हे हिंदुत्व माझं नाही माझं हिंदुत्व वेगळं आहे काल परवाकडे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार गुडगे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले आता ते भाषा मी पण ऐकलेलं नाहीये पण हे जे बाजार गुडगे आहे ज्यांना महाराष्ट्र आपल्या कासेखाली घ्यायचे त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा विरांचा महाराष्ट्र आहे हा आता जास्त काय बोलत नाही कारण सवेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोखा होती सगळ्यात आता बोललो सभेत काय बोलला पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे पण काल जे बाजार गुडगे हा शब्द मी वापरतोय तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल मला वाटतं नागपूरला येऊन गेला नागपूरला येऊन गेला हा बाजार आणि आम्हाला उद्धव ठाकरेंना खतम करा पवार साहेबांना खतम करा हिमंत असेल तर येऊन बर कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते आपण आज तुमच्यावरती महत्वाची जबाबदारी टाकतोय कारण वैजापूर हा आपल्या मतद मी खास करून वाणी कुटुंबियांना धन्यवाद देतोय की वाणी साहेब आज आपल्या नाहीये पण वाणीसाहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंबही शिवसेनेसोबत राहिलेलं त्यांना मी खास धन्यवाद देतो आणि ज्या वाणीसाहेबांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला हो होता गेल्या वेळेला सुद्धा मी वाणीसाहेबांना साजरा धरला होता की वाणी साहेब आपणच तिकडे हक्कदार आहात आपण तिकडे उमेदवार म्हणून उभे राहा मला म्हणाले की उद्धवजी आता खूप जरा नवीन माणसानं पुढे आलो आता त्यांना काय कल्पना की असा गद्दार निघेल या गद्दारीला गाडून पुन्हा आपली निष्ठा निष्ठेचा भगवान झेंडा हा वैजापूर वरती पुन्हा एकदा फडकावा ही एक अपेक्षा देतो पुन्हा एकदा निवडणुकीच्या मला वाटतं वैजापूरला मी येईनच पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी सुचवती देतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट मध्ये नक्की कळवा जय महाराष्ट्र